नमस्कार. एका बाजूला दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या आर्थिक परिस्थिती संदर्भात कारखाना कार्यक्षेत्रात उलटसुलट चर्चांना उधाण आलेलं असतानाच दुसऱ्या बाजूला मात्र संचालक मंडळाने मर्जीतल्या काही मोजक्याच कामगारांची पगारवाढ केल्याचे कारण पुढे करीत उर्वरित कर्मचाऱ्यांनी मागील एक आठवड्यापासून बंडाचा झेंडा हाती घेतलाय. संचालक मंडळाच्या निर्णयाने दुखावल्याने आजही ते आक्रमक भूमिकेत दिसून येत आहेत. त्यातच दरम्यानच्या काळात कारखान्याचे chairman Keshavrao Jagtap, vice chairman Rajendra Dhwan Patil, ज्येष्ठ संचालक मदननाना देवकाते, योगेश भैया जगताप, मंगेश प्रताप जगताप आदी संचालकांनी पुढाकार घेत कामगारांच्या काही अंशतः मागण्या मान्य करीत तोडगा काढला होता. मात्र पुन्हा एकदा माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा कामगार आपल्या मागण्या पूर्ण न झाल्याने आक्रमक झाला असून तो आज दिनांक 19 मार्च 2025 रोजी कारखाना कार्यस्थळावर टोकाची भूमिका घेणार असल्याचं खात्रीशीर वृत्त समोर आलंय. त्यातच सोशल मीडियाच्या माध्यमातून आज 11 वाजता कारखान्याच्या मेन गेटवर सर्व कामगारांना उपस्थित राहण्याचं आवाहन करणारी पोस्ट देखील मोठ्या प्रमाणात सोशल मीडियात व्हायरल होताना दिसते. कथितरित्या तोंड पाहून मर्जीतील कामगारांची पगारवाढ केल्याचा राग मनात असल्याने कामगारांमधून संचालक मंडळाच्या कामकाजावर नाराजी व्यक्त होत असून पुन्हा एकदा कामगार बंडाच्या तयारीत असल्याने आज 11 वाजता माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर नेमकं काय होणार हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. चला तर पुन्हा भेटूयात 11 वाजता दी माळेगाव सहकारी साखर कारखान्यावरून DBZ LIVE ZATKAच्या लाईव्ह सेशनमध्ये.